आपण सगळे सांगवी गावचे ग्रामस्थ यांच्या सूचनेनुसार आपण इथं अचानक भेट दिली आणि नीरा नदीच्या पात्रामध्ये पाण्याची परिस्थिती पाहिली तर अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे. पोल्युशन विभागाचे पण अधिकारी इथं उपलब्ध झालेत, प्रत्यक्ष पाहणी केली त्यांनी आणि अतिशय घाण वास ह्या पाण्याला येतोय. त्यामुळं मी त्या अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचना केल्यात की आपण प्रत्येक येणारे ओढे, नैसर्गिक ओढे जिथून जिथून येत असतील प्रत्येक भागातून, तर त्या ओढ्याची तपासणी आपण चांगली करून घ्यावी. ज्या ओढ्यातून घाण पाणी ह्या नदीला येऊन मिळतंय आणि त्या पाण्यामुळं ही नदी प्रदूषित होती आणि खरं तर त्याचा शेतकऱ्याच्या पिकावरती, शेतकऱ्यांच्या जीवनमानावरती फार मोठा फरक पडतोय. तर संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावरती कडक कारवाई करावी अशी सूचना मी त्या अधिकाऱ्यांना केली आहे.
साहेब, 18 सप्टेंबरला या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या लावल्या होत्या. हे म्हणतात की 3 कोटी रुपये खर्च करून डेअरीनं प्लॅन्ट बसवलाय. मग हे काय आहे साहेब? बघा समोर आहे तुमच्या.
साहेब बघून घ्या ना, आता ही पुढारीचीच बातमी आहे आणि बातमी पण आहे.
हां, पुढारी आहे, पुण्यनगरी आहे, सकाळ आहे. हे काय आहे मग? 18 सप्टेंबरला बातमी लागली आणि तुम्ही सांगताय की 3 कोटी रुपये खर्च करून, आणि तुम्ही प्रत्यक्षात चला, तुम्हाला तिथं दाखवतो पण आमच्याकडे व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर त्यांनी फक्त ती माती खणली आणि साईडला टाकली. तुमचे कुठेही लोक तिथं आले नव्हते इन्स्पेक्शन करायला.
लोकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार साहेब आपल्याला नाही. हा सामाजिक प्रश्न आहे, लोकांच्या हिताचा प्रश्न आहे आणि याच्यावरती तातडीनं कारवाई आपण नाही केली तर आम्हाला तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करावी लागेल. तसे आदेश वरच्या विभागाला कळवावे लागतील. ही जबाबदारी आपली आहे. जो कोणी असेल, कुणीही असू द्या, डेअरी असू द्या, ओढा असू द्या, अजून त्याच्यावरती कुठलेही प्लॅन्ट असू द्या, आमच्या नगरपालिकेच्या असू द्या, Phaltan नगरपालिकेपासून जरी पाणी येत असेल तर तिथं प्रत्येक ठिकाणी त्या फिल्टर प्लांट बसवून पाणी, स्वच्छ पाणी आपल्या त्या ओढ्या नाल्याला त्यांनी सोडलं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. ह्याच्यापूर्वी ते कधी झालं नाही, पण आता इथून पुढे तर आपल्याला करणं फार गरजेचं आहे. तर त्यात आपण लक्ष घालून कायदेशीर कारवाई, जे कोण प्लांट धारक असतील त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई आपण करावी, नाहीतर आम्हाला दुसरा मार्ग आम्हाला मोकळा आहे.
तुम्ही नैसर्गिक पाणी जरी पाहिलं ना पत्रकारांनी, वरचा बांधारा नाही नाही आणि खालचा बांधारा, तुम्ही आत्ता असं गेला तर पाणी घेऊन तोंडात घेऊ शकता, एवढं स्वच्छ आहे दोन्ही बांधारा.
हो, आम्ही जाऊन आलोय आप्पा, म्हणून आम्ही साहेबांना तेच सांगतोय. हां हां,
आता संध्याकाळी साहेब आपण एकच्या पुढं जर तुम्ही आला ना, एकच्या पुढं, तर समजा दरवाजा जरी आपण उघडला ना तर इतका घाणवास घरात नाही तो 1 किलोमीटर अंतरावर.
दोन्ही बंधाऱ्याचं.
जाणवत आहे.
झोपत लागत नाही अजिबात दरवाजा उघडल्यावर. अशी परिस्थिती आज ह्या नदीची आपल्या झालेली आहे.
आमदार साहेबांचं आमच्या गावाच्या वतीनं धन्यवाद, या प्रश्नात लक्ष घातलं. मी विशेषतः पोल्युशन खात्याला त्यांनी दिलेल्या सूचना आहेत, त्यांना आम्ही सर्व लोक सहकार्य करू,
साहेबांनी लक्ष हा.
नक्की.
फक्त हा प्रश्न सोडवा.
साहेब, त्यांना मुदत सांगा की एवढ्या वेळामध्ये तुम्ही
किती दिवसात साहेब आपला हे होईल?
आम्ही एक लगेच उद्या परवा 2 दिवसात पाहणी करून घेतो सगळी पूर्णच.
हे करा म्हणून.
आणि त्याच्याच तसे रिपोर्ट पण आम्हाला कळवा, जे काय आहे ते आमच्या लेखी रिपोर्ट.
त्याच्यात जे काय सापडतील अगदी अगदी लेखी रिपोर्टच द्या. हो अगदी.
कोण आहे पोल्युशन विभाग? काय नाव आपलं? सातपुते. बर,
प्रदूषण नियंत्रण मध्ये Satara
आपली पोस्ट काय?
उपप्रादेशिक अधिकारी.
साहेब, काय परिस्थिती आहे ही?
इथं सर सध्या ते Phaltan नगरपालिकेचं रोज पाणी मिक्स होत आहे.
Phaltan नगरपालिकेचं येत आहे का?
हो जास्त. आणि त्याच्या खडकिरा नाल्याचे जे आजूबाजूचे गाव आहेत तिथं, पण आपलं इंडस्ट्रीचं एकच हेरिटेजच
काय करा,
विहिरीचे साहेब हे पाणी त्यांना बोलू द्या दोन मिनिटं, त्यांनी त्यांची सूचना.
जवळ आहे. एक हेरिटेज आहे आपली जवळ, तिला आपण मागच्या वेळेस उद्योग बंदचे आदेश देऊन मग त्यांनी आता 3-4 करोड खर्च करून ते पूर्ण पाणी प्रक्रिया करायचं बसवले नवीन.
केलं का? चालू झालं का?
तेव्हापासून चालू आहे त्यांचं. हो चालू झालं त्यांचं.
तुम्ही शॅम्पल घेतलं सर?
हो आता हो हो चालू झाल्यानंतर घेतले सॅम्पल.
चालू झाल्यानंतर
आता 2 महिन्यापूर्वीच घेतले सॅम्पल आपण.
तशी परिस्थिती नाही आहे, तशी परिस्थिती नाही.
काय माहिती आहे का साहेब?
मी सांगू का साहेब 2 मिनिटं?
बोला बोला बोला.
आप्पा बोला.
आपल्याकडं हा बंधारा किती साली झालाय सांगतील लोक. या बंधारा सुरू झाल्यानंतर इथं पाणी फक्त माळेगाव कारखाना आणि हेच होतं. त्याच्यानंतर 2002ला ही हेरिटेज डेअरी झाली आणि त्याच्यानंतर हा कधी झाला प्लांट ह्याचा महाराष्ट्र ह्याचा कत्तलखाना.
14-15ला.
मला इथं कुठलेही लोक सांगतील की कत्तलखाना यायच्या अगोदर असा स्मेल कधीही आलेला नाही,
नाही नाही, एवढं खराब नव्हतं पाणी.
बरोबर आहे का?
त्या कत्तलखान्याचं पण आपलं महिन्याला आपण सॅम्पलिंग वगैरे करतो त्यांचं.
नाही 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 नाही, जास्त 99.9% त्या कत्तलखान्यामुळे हे प्रॉब्लेम आहे.
रात्रीचं 12, 1, 2 वाजता पाणी सोडतात
रात्रीचं सोडते.
तर आमची भूमिका अशी आहे आमदार साहेब, इथलं सॅम्पल घ्या तुम्ही.
कुणी नसताना.
ते सॅम्पल घेतले आपण.
नाही, सगळ्याच ओढ्याचे, खडखेरा ओढा असेल समजा, कुठून पाणी येत आहे ना तिथून सगळे सॅम्पल
एक मिनिट, नाही नाही
चालेल चालेल चालेल
घ्या. हे सॅम्पल घ्या, जिथून कुठून जिथे ज्या नैसर्गिक आपले प्रवाह आहेत ना तिथून सगळ्याकडचे सॅम्पल घ्या.
चालेल चालेल
म्हणजे कुणावर असं आपल्याला आरोप करण्यापेक्षा हां, मग जिथून पाणी Phaltan पासून तुम्ही इथपर्यंत कुणा
नाही नाही सगळ्यावर घ्या, नाही स्पेसिफिक काय आमचं म्हणणं आहे,
सगळ्याच घेतो पूर्ण, जे कारखाने असतील सगळ्यांचेच घेतो आपण सॅम्पल.
जेवढा कुणाचा असेल, हा कुणी असेल त्यांचं सगळ्याच घ्या. कारण कुणाला का आपण माणसं मारायचं काय आपण परमिशन घेतलेलं नाही.
चालेल. हो नाही नाही बरोबर.
धोकाही आरोग्याला.
म्हणजे आपले जेवढे माझा शेतकरी बांधव आहे, गोरगरीब लोक आहेत, आम्ही सगळे चांगले लोक आहेत, जनावराला सुद्धा प्यायच्या लायकीचं पाणी हे
जनावराला सुद्धा पाणी पाजाय नाही.
नाही.
नाही आहे. तर आपण तशा सूचना खाली द्याव्यात किंवा आपणही स्वतः प्रत्यक्ष पाहणी करावी, त्याच्यात टेस्ट कराव्या.
चालेल, सगळ्यांच्या आपण घेतो. हो
एक राज्य सरकारकडं टेस्ट करा, एक केंद्राच्या लॅबकडे सुद्धा आपण तशी ती टेस्ट करून घ्यावी आणि जो कोण दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई आपण करावी.
चालेल चालेल
कारण जनतेच्या हिताला किंवा लोकांच्या हिताला कुठं बाधा होत असेल तर आपल्याला आपला मार्ग आपण अवलंबावा आणि त्या पद्धतीनं सूचना करून
हो, येस,
नाही, सॅम्पल घेताना साहेब आमचा प्रतिनिधी ठेवा बरोबर तिकडं सोमंत इकडे.
कायदेशीर कारवाई, हां,
चालेल ना, तसं करूया आपण वाटल्यास.
कायदेशीर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
चालेल चालेल.
नाही, स्पेसिफिक काय आहे बघा, कुठली ऑर्गॅनिझेशन आहे,
सर ऐका ना,
हो हो,
स्वच्छ पाणी आलं तर
ही
नाही
अडचण नाही ना.
परिस्थिती ह्या बंधाऱ्यापासून ह्या
नाही, बरोबर आहे आपलं म्हणणं, बरोबर.
एवढ्याच आहे प्रॉब्लेम.
बंधाऱ्यापर्यंत, त्याच्यावरून वरती नाही आणि
वरती नाहीये सर, वर
वर नाही काय कुठे.
खाली सुद्धा नाही.
लय स्वच्छ पाणी आहे सर.
घाण
ती पण सॅम्पल घ्या तुम्ही.
पाणी.
शिरवली आणि वाघच दोन बंधारे, दोन
फक्त एवढ्या दोन
खालचा बंधारा क्लिअर
बंधारे.
बंधाऱ्यातलं आपल्या पाणी.
आहे, वरचा बंधारा क्लिअर आहे.
नाही, वाघच आणि शिरवली दोन नाही, बस बस.
नाही, घाण आहे, घाण.
नाही नाही, हो, बघितलं ते सॅम्पल पण घेतलं
दोन पाणी साहेब, आपण
नाही बघू शकत नाही मला पाय ठेवायला.
आम्ही
काही नाही.
संध्याकाळ संध्याकाळचा संध्याकाळचा लय गाणं होतो.
प्लांट आल्यापासून हे प्रॉब्लेम सगळे कारखाना आहे.
करून घ्या. जो कोण आहे ना तसे कडक कडक स्वरूपाच्या
हो हो हो, चालेल
तुम्ही आता सॅम्पल कुठून घेतलाय साहेब?
नोटीस, आदेश काढा, सॅम्पल घ्या.
इथून घेतलं, इथून एक घेतले
कोण होतं बरोबर तुमच्या?
राय का आत्ता आमसमोर घ्या म्हणत
आणि पलीकडून एक घेतलं.
तुमच्या समोर घेतलं
नाही घेतलं आमसमोर नाही.
नाही.
नाही नाही, तुमच्या समोर घेऊ वाटलं तसं काय.
नाही?
घे की, हां घे.
घ्या मग.